नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्राची शिंदे हिचा CA परीक्षेत यश, जत तालुक्यात मान उंचावला. माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते सत्कार. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सहाय्यक सचिव प्रकाश शिंदे यांच्या कन्या प्राची प्रकाश शिंदे हिनं अलीकडेच घेतलेल्या चार्टर्ड अकाउंट परीक्षेत यश संपादन करून जत तालुका आणि सांगली जिल्ह्याचा मान उंचावला आहे. प्राचीच्या या उल्लेखनीय यशाबद्दल जतचे माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी तिचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. CA परीक्षा ही देशातील सर्वात कठीण व्यावसायिक परीक्षांपैकी एक मानली जाते. सातत्यपूर्ण परिश्रम, आत्मविश्वास आणि कुटुंबियांच्या पाठिंब्याच्या जोरावर प्राचीनं हे यश मिळवलंय. तिच्या यशामुळे जत तालुक्यातील विद्यार्थ्यांमध्ये, विशेषतः मुलींमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. या सत्कार समारंभात बोलताना माजी आमदार विक्रमसिंह सावंत सत्कार प्रसंगी म्हणाले, प्राची शिंदे हिनं आपल्या परिश्रमानं आणि बुद्धिमत्तेने जत तालुक्याचं नाव उज्ज्वल केलं आहे. आज यशस्वी मुलींमुळं समाजात सकारात्मक बदल घडतो. आज जतचा प्रत्येक नागरिक तिच्यावर अभिमान बाळगतो. यावेळी प्राचीचे वडील प्रकाश शिंदे यांनी सांगितले, प्राचीनं बालपणापासूनच अभ्यासात सातत्य ठेवले. CA होण्याचं तिचं स्वप्न तिनं अत्यंत परिश्रमपूर्वक पूर्ण केले. तिच्या यशात शिक्षक आणि मित्र परिवाराचा मोलाचा वाटा आहे. प्राची शिंदे स्वतःच्या प्रतिक्रिया देताना सांगितली की, मी माझ्या आईवडिलांचे, शिक्षकांचे आणि मार्गदर्शकांचे मनापासून आभार मानते. पुढील काळात मी आर्थिक साक्षरतेच्या माध्यमातून समाजासाठी काम करण्याची इच्छा बाळगते. या कार्यक्रमात सांगली बाजार संचालक बिराप्पा शिंदे, अप्पाराया बिरादार, विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज निकम, नगरसेवक भूपेंद्र कांबळे, मुन्ना पकाली, निलेश बामणे, सद्दाम अत्तार, सलीम पाच्छापुरे यांच्यासह बाजार समितीचे अधिकारी, नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, नातेवाईक आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्राचीला सर्वांकडून पुढील शिक्षण व करिअरमध्ये अधिक मोठे यश मिळावे अशा शुभेच्छा देण्यात आल्या. प्राची शिंदे हिच्या यशामुळे जत तालुक्याचा गौरव झालाय. जतकरांनी परिश्रमानं आणि शिक्षणाच्या माध्यमातून स्वतःचं वेगळेपण सिद्ध केलंय, असं मत अनेकांनी व्यक्त केलंय. या निमित्तानं जतमधील तरुण तरुणींना उच्च शिक्षण आणि व्यावसायिक क्षेत्रात प्रगती करण्यासाठी प्रेरणा मिळाली आहे.